नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Asha CHI RASOI चॅनलवरती. आणि इथे बघा, आम्ही घराच्या मागच्या साईडला आम्ही तयारी करतो आहे. सायली झाडू मारते आणि आज चुलीवरचं मटण आम्ही बनवणार आहोत. हे पाण्याचं भांड आहे, इथं जरा साफसफाई केल्यावरती सगळं व्यवस्थित होईल. बाकी तुम्हाला हे बघा मटण घेतलं आहे, हे अर्धा किलो मटण आहे. आबी आला आहे कतारवर, त्यासाठी आज खास स्पेशल बेत केलेला आहे. आणि हा जिरा राईस, हे बघा जिरा राईस, चिकन पण आहे ना, चिकनवर ठेवलं आहे,
चिकन पण आहे फ्रीजमध्ये.
तर चिकन फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. हे बघा टोपाला ना राख लावून घेतलेली आहे, कारण आम्ही चुलीवरती असं जेवण जास्त बनवत नाही, त्याच्यामुळे टोपाला राख लावून घेतले. नेहमी वापरत नाही टोप चुलीवरती, आज जास्त बनवायचं आहे त्याच्यामुळे घेतलं आहे. काळा पडू नये म्हणून राख लावले. ते आपलं मस्त मटण ठेवलेलं आहे, चूल पेटले तिकडे आणि शेफसुद्धा तयार आहे. तेल गेलं टोपामध्ये, मस्त टोप गरम झाला आहे. थोडा काळोख आहे, थोडं समजून घ्या, कारण मागच्या साईडला फक्त एकच लाईट आहे, त्याच्यावरती आम्ही करतोय. बाकी बॅकअप म्हणून कोणती लाईट वापरली नाही. दालचिनी बघा केवढी टाक. ते खडे मसाले, त्याच्यामध्ये काय काय घेतलं सायली?
तेजपत्ता आणि दालचिनी आहे.
दालचिनी, त्याची मस्त तडका देणार आपण पहिला तेलामध्ये.
आता कांदा टाकायचा उभा कापलेला.
कांदा गेलेला आहे मस्तपैकी. आता कांदा परतायचा ना थोडा वेळ,
हो.
जाळ जरा मोठाच पेटला आहे. हा एकदम नॉर्मल ब्लॉग आहे मटणाचा, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी काही रेसिपीज वगैरे असं डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार नाही. तुम्ही जे समोर बनतंय ना ते बघा आणि तुम्हीसुद्धा ते रेसिपी वगैरे सगळे जाणून घ्या आणि बनवा. चुलीवरचं मस्त की झणझणीत तिखट मटण. तो जरा हलतोय, काहीतरी दगड वगैरे लावायला लागेल खाली. हां ओके, काम झालेलं आहे. मीठ,
आता मीठ टाकायचं चवीपुरतं.
चुलीवरचं जेवणाला एक गोष्टच वेगळी असते बघा, एकदम मजा येते बनवायला सुद्धा मजा येते. आणि कांदा जो भाजला जातोय ना, परतला त्याचा सुगंध एवढा मस्त सुटला आहे ना की ॲटोमॅटिकच मटणाला सुद्धा एकदम भारी चव येते.
हळद अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा. चांगलं हलवून घ्यायचं आता.
पार्टीसाठी तुम्ही असं मटण बनवू शकता, त्याच्यामुळे एकदम रेसिपी एंडपर्यंत बघा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आत्ताच मटण टाकायचं आहे का?
हो.
आता हे मटण टोपामध्ये टाकले, कांद्यासोबतच त्याला मस्तपैकी फ्राय करायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये येतील बाकीचे मसाले, ते तुम्हाला शेफ सायली दाखवेलच. हां, तेल ऑलरेडी आपण टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आत्ताच बघा तेल ऑलरेडी आपण टाकलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे मटण फ्राय व्हायला सुरुवात झाली. जाळसुद्धा चांगला पेटलेला आहे. हा किचनचा दरवाजा इकडे, त्याच्या मागे आमची अशी जागा आहे जी आम्ही पूर्ण पॅक करून घेतली. पहिले ओपन असायचं, पहिली मम्मी जेव्हा होती ना तेव्हा थोडं ओपन होतं, नंतर हे मम्मीने आणि पप्पांनी व्यवस्थित बनवून घेतलं. तर हे आता आम्हाला मस्त आमची पडवी झाली मागच्या साईडची. आणि ते आम्ही भाकरी बनवतो, मटण बनवतो, चिकन बनवतो. कारण चुलीवरचं मटण, चिकन, भाकरी ह्याला जी चव असते ना ती कदाचित गॅसवरती आपण बनवल्यावरती नाही येत त्याला. हां, जाळ बाबा असं मस्त लागला एकदम. अशी बारीक बारीक पाटी आहेत जी लवकर पेटतात, प्लाऊडचे तुकडे, आणि कुठंच तेल वगैरे व्यवस्थित तापतं, पटकन तापतं त्याच्यामध्ये, जेवण सुद्धा लवकर होतं. मटण ऑलमोस्ट आपलं शिजलं आहे आता.
आता आपण थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात, एकदम थोडंसं, आणि 20 ते 25 मिनिटं असं वाफलून द्यायचं.
अच्छा, मसाला वगैरे नंतर टाकायचे का आपल्याला?
हां, कारण आपण हे मटण शिजवून घेतलेलं नाही ना कुकरला आधी, त्याच्यामुळे.
अच्छा, मग आता 20 ते 25 मिनटं वेट करायचं, कारण जर तुम्हाला एकदम मस्त एकदम भारी चव पाहिजे असेल ना चुलीवरची तर 20 ते 25 मिनटं वेट केलाच पाहिजे. तर चला आपण 20 ते 25 मिनटानंतर भेटूया.
मला आधी बघू दे, हलवून घेऊ दे, ते करपलंच ते.
थोडंसं करपलं मित्रांनो,
काय नाही, अजून चांगलं लागेल ते.
अजून चांगलं लागेल असं वाटतंय मला. थोडं काय आलं, थोडं कधी कधी चुलीवरती मागे पुढे होतंच, तसं आज आमचं झालंय, पण ठीक आहे, गप्पा मारण्यात वेळ गेलेला आहे.
गप्पा मारण्यात वेळ गेला.
तर आता पुढची प्रोसेस आपण करून घेऊया.
आता थोडासा गरम मसाला टाकते.
गरम मसाला, त्याच्यामध्ये मला असं वाटतं पाणी कमी पडलं जरा.
हा मटन मसाला,
मटन मसाला, पाणी घेतलं सायली?
हो, काश्मीरी लाल,
लाल तिखट टाकलं त्याच्यामध्ये, काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर तुम्ही जेवढे जास्त घ्याल तेवढा लाल भडक कलर येईल त्याला,
कांदा लसूण मसाला.
ज्याच्यामुळे आपल्याला तिखटपणा येणार आहे, झणझणीतपणा येणार आहे.
हा मी टाकते 3 चमचे, 2.5 चमचे टाकते.
पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आता जरा खाली करपलं होतं पण आपलं मटण करपलं नाही, बाकी जो मटेरियल आपण टाकलेला कांदा वगैरे तेवढाच फक्त करपला आहे. ठीक आहे, बघू आपण करपल्यावरती मटणाला काय टेस्ट येईल, आता हे बघण्यासारखं असेल. थोडं अजून पाणी टाकूया. आता हे पाणी टाकून आपण किती वेळ ठेवणार असं?
आपण आता 20-25 मिनटं ठेवूया हे, कारण आपलं मटण ना चांगलं शिजलं गेलंय.
मटण चांगलं शिजलेलं आहे, ते थोडं काळोख सोड ना. आता हे झाकण ठेवायचं आहे का? जाळ थोडा कमी ठेवा.
आता झाकण ठेव.
शिजल्यात हे,
आपण आता झाकण थोडा वेळ काढून ठेवायचं.
स्मेलसुद्धा एकदम भारी सुटलाय, झणझणीत.
करपलेलं गायब झालेलं आहे, मिक्स झालंय आता, वास त्याचा सुगंध चांगला येतोय.
ग्रेव्ही सुटली चांगली बघा, जी मगाशी करपलेला ना कांदा करपलेला, त्याची पण आता ग्रेव्ही झाली मस्तपैकी. आता किती वेळ शिजवायचं अजून?
झालं, आता कोथिंबीर टाकून घ्यायची.
थोडं व्हिडिओमध्ये दिसत नसेल, आपण किचनमध्ये घेऊन जाऊ ना तेव्हा ते आपल्याला व्यवस्थित दिसेल. ओके, मस्त, एक नंबर. म्हणजे बघा करपलेलं आणि त्यातून पण आपण हे आपलं मटण रिकवर केलेलं आहे. मटण करपलं नव्हतं, फक्त कांदा करपलेला. हे बघा मंडळी, आपल्याला मटण मिळालं आहे टेस्टिंगसाठी. आता आपण शिजले का नाही ते बघूया आणि कसं झालं ते बघू.
आता शिजलं, मस्त तुटलं, तोंडात टाकल्या टाकल्या एकदम तुटलंय. हा, एक नंबर. मस्त. जो करपलेला कांदा होता ना, त्याची सुद्धा टेस्ट एकदम मिसळून आलेली आहे. आणि आपलं चुलीवरचं मटण अशा प्रकारे एकदम सक्सेसफुल झालं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल ना, तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच सेम मटण तुम्ही घरी सुद्धा करून बघू शकता. मी काही रेसिपी देणार नाही, रेसिपी तुम्हाला एकदम साधे सिंपल सोपे आहेत, तुम्ही बघून हा व्हिडिओ पूर्ण बघून बनवू शकता घरच्या घरी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.